जर तुम्ही दररोज किंवा वारंवार महामार्गावरून प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सरकार प्रवाशांना टोल भरण्याच्या त्रासातून मुक्त करणार आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने फास्टॅगसाठी एक नवीन वार्षिक पास सुरू करण्याची घोषणा केली आहे. तीन हजार रुपयांमध्ये वर्षभर टोल फ्री. या पासची किंमत फक्त तीन हजार रुपये असेल आणि तो तुम्हाला राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय द्रुतगती महामार्ग वरील टोल प्लाझावर वर्षभर किंवा दोनशे टोल फ्री ट्रिपसाठी वैध असेल. या दोन्हीपैकी जी अट आधी पूर्ण होईल तोपर्यंत हा पास काम करेल. हा पास खास करून अशा प्रवाशांसाठी तयार करण्यात आला आहे, जे वर्षातून सुमारे दोनशे वेळा महामार्गावरून प्रवास करतात. यामुळे त्यांना वारंवार टोल भरावा लागणार नाही आणि रिचार्जचा त्रासही वाचेल. हा पास कोणासाठी आहे? हा पास फक्त खाजगी कार, जीप आणि व्हॅनसाठी आहे. व्यावसायिक वाहनांसाठी उदाहरणार्थ ट्रक, टेम्पो हा पास लागू नाही. हा पास फक्त राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आयच्या हद्दीत येणाऱ्या टोल प्लाझावर वैध असेल. राज्य सरकार किंवा स्थानिक संस्थांच्या महामार्गावर हा पास काम करणार नाही. तिथे नेहमीप्रमाणे टोल भरावा लागेल. पास कसा मिळवायचा? वार्षिक टोल पास खरेदी करण्याची प्रक्रिया सो खूप सोपी आहे. तुम्ही तो घरबसल्या ऑनलाईनही मिळवू शकता. तुमच्याकडे तुमच्या खाजगी वाहनासाठी कार, जीप किंवा व्हॅन वैध आणि कार्यान्वित फास्टॅग असणे आवश्यक आहे. हा पास तुम्ही राजमार्ग यात्रा ॲप किंवा एन एच ए आयच्या अधिकृत अधिकृत website W W W dot N H A I dot government dot इनवरून खरेदी करू शकता. तुम्हाला तीन हजार रुपयांची रक्कम तुमच्या फास्टॅग वॉलेटमधून किंवा त्याला जोडलेल्या बँक खात्यातून भरावी लागेल. पेमेंट आणि पडताळणीनंतर हा पास तुमच्या फास्टॅगशी जोडला जाईल आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तो आपोआप सक्रिय होईल. हा पास नियमित प्रवाशांसाठी एक मोठी सोय ठरेल, ज्यामुळे वेळ आणि पैसे दोन्हीची बचत होईल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.